नमस्कार, मी वैशाली पाटील, vj Shivan class चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जुन्या ब्लाऊजच्या बाहीवरून मापं घेऊन बाही पेपर कटिंग कसं करतात ते बघणार आहोत. पण त्याआधी आपण जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता हे जुनं ब्लाऊज घेतलं आहे मापासाठी, तर ह्या ब्लाऊजवरून बाहीचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते आधी बघूया. आता ही बाही आहे, बाहीची उंची कशी मोजायची, तर ही बाही जिथे जॉईंट झालेली आहे हे आता मागचं आणि पुढचं हे शोल्डर इथे जॉईन केलेलं आहे. ही शोल्डर शिलाई आहे, ही जी शोल्डर शिलाई दिसत आहे तिथे, आणि बाही जिथे जॉईंट झालेली आहे ही बाही आता इथून जॉईंट झालेली आहे, तर तिथून टेप ठेवून ही जी शोल्डर शिलाई आहे इथे आणि जिथे बाही जॉईंट झाली आहे तिथे हे स्टीलचं टोक असं ठेवायचं आणि तिथून बाही उंची अशी मोजायची. आता ही आलेली आहे 7 इंच, म्हणजे बाही उंची झाली आता 7 इंच, तर ती लिहून घ्यायची. त्याच्यानंतर दंडघेर मोजायचा, हा इथे याला बाही बॉटम देखील म्हणतात. तर तो इथे जी शिलाई जॉईंट झालेली आहे, म्हणजे जॉईंट केलेला आहे मागचा आणि पुढचा भाग बाहीचा, तिथून अशी मोजायची आहे. जरा हे असं खेचून घ्यायचं आणि मग मोजायचं. आता हे 5 इंच आलेलं आहे, म्हणजे जो बाही बॉटम आहे दंडघेर तो आला आहे 5 इंच, तो लिहून घ्यायचा आहे. आता महत्त्वाचं माप हे बाही आर्मोलचं आहे, तर ते कसं मोजायचं, कारण याच्यावरच बाही घडी ही ठरत असते. आता हे मोजताना हे असं जरा खेचून घ्यायचं आणि मगच मोजायचं हे माप. हे जी इथे शिलाई ही दिसत आहे जॉईन करण्याची, आणि ही आता काही काहींचं हे जे असतं, हे जे सेंटर पॉईंट जो असतो तो जोडताना चुकीचा जोडला गेलेला असतो, म्हणून जरा हे शोल्डर जे असतं हे असं पण येऊ शकतं, तर म्हणून हे असं असं टाईट घ्यायचं असं आणि मग त्याचं माप घ्यायचं आहे. बाही मुंढा किंवा बाही आर्मोल देखील याला म्हणतात. तर हे बघा, हे असं हे एकदम असं खेचायचं आणि जे तिरकसच टेप ठेवून असं मोजायचं आहे हे.
आता हे असं केलं आणि इथून हे इथेपर्यंत मोजायचं आहे. टाईट असं घ्यायचं हे माप एकदम. आता हे बरोबर आता खेचून घेतलेलं आहे. हे 7 इंच आहे आलेलं आपला. आता आपल्याला हे माप मिळालेलं आहे 7 इंच. याला बाही मुंढा किंवा बाही आरमोल देखील म्हणतात. तर आता हे आहे 7 इंच. तर आपण हे आता सगळे मापं लिहून घेतलेले आहेत. बाही उंची 7 इंच, बाही बॉटम आहे म्हणजे दंडगेर आहे 5 इंच आणि बाही आरमोल आहे 7 इंच. आता ह्या मापानुसार आपल्याला पेपरवर मापं टाकायचे आहेत. त्याच्यासाठी आपण नेहमी जसं पेपरची घडी घालतो एक, अशीच घडी घालायची आहे आणि ह्या घडी ही आपल्या बाजूला ठेवायची. आता ही इकडे आपल्यासमोर ही ओपन साईड आहे आणि घडी जी आहे ती आपल्या बाजूला ठेवायची. पहिल्यांदा आता जर तुम्ही बिना अस्तरच्या ब्लाऊजची बाही कटिंग करत असणार तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे 1.5 इंच मार्जिन सोडावं लागणार आहे असं. आता ही समजा आपली ही बिना अस्तरची बाही आहे म्हणून इथे हे 1.5 इंच मार्जिन सोडायचं आहे. असं दीड दीड इंचावर असे पॉईंट घ्यायचे आणि तिथे अशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे अशी. आता इथे अशी रेषा आखून घेतली आहे. त्याच्यानंतर हे इथे असं 1.5 इंच मार्जिन सोडलेलं आहे आणि मग अशी उभी रेषा आखलेली आहे. आता ह्या रेषेपासून इकडे आपल्याला जे आपण बाही उंचीचं मार्किंग केलेलं आहे 7 इंच त्याचं मार्किंग करायचं आहे. आता हे ह्या रेषेवर स्टेप ठेवून 7 इंच वर मार्क करायचं आहे एक. आता हे 7 इंचावर मार्क केलं. त्याच्यानंतर इथे आपल्याला जॉईंटसाठी म्हणजे बाही जी आहे ती इथे जॉईन करायला जे सिलाई मार्जिन लागतं आपल्याला, ही बाही जशी ही जॉईंट होते त्याला सिलाई मार्जिन लागतं, त्याच्यासाठी अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे अर्धा इंच एकूण आता उंची झाली आहे 7.5 इंच. आता जिथे उंचीचं मार्किंग आलेलं आहे हे 7 इंच, तयार उंची 7 इंच प्लस हे अर्धा इंच शिवण्यासाठी मार्जिन घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती असं 2 इंचावर मार्क करायचं. हे सर्व साईजसाठी केलं तरी चालणार आहे 2 इंचावर. त्याच्यानंतर आता जी आपण ही आखलेली लाईन आहे त्याच्यावर बाही बॉटम टाकायचा आहे. बाही बॉटम आहे 5 इंच म्हणजे दंडघेर जो आपण इथून असा मोजलेला होता तो, त्याचं माप इथे टाकायचं आहे.
5 इंचावर. त्याच्यानंतर 2 इंच हे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकतात. आता हे इथे 5 इंच आलेलं आहे आणि त्याच्यानंतर 2 इंच हे मी शिलाई मार्जिन घेतलं आहे, तुम्ही 1.5 देखील घेऊ शकतात. आता हे मार्किंग झाल्यानंतर आपल्याला इथे कॅप हाईटचं माप टाकायचं असतं. हे कॅप हाईट सर्व साईजला घ्यावीच लागते. तर आता इथे इथून इकडे म्हणजे जिथे हे उंचीचं मार्किंग आलेलं आहे तिथून इकडे 3 इंचावर मार्क केलं आणि तिथे देखील अशी उभी रेषा आखून घ्यायची आहे. आता इथे अशी रेषा आखून घेतलेली आहे. आता ह्या आखलेल्या रेषेवर, ही जी आखलेली रेषा आहे तिच्यावर आपल्याला जे आपण बाही आर्महोल मोजला आहे 7 इंच त्याचे मार्किंग करायचं आहे. जे आपण असं तिरकस इथे ही जी बाही आहे हे इथून असं जे तिरकस मोजलेलं होतं हे त्याचं मार्किंग करायचं आहे. तर ते आहे 7 इंच, हे आहे 7 इंच. तर हे असं 7 इंच न घेता ते अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे आपण 6.5 इंच घेणार आहोत. कारण जेव्हा हे आपण असं तिरकस मोजणार हे बरोबर 7 इंच येत असतं आणि म्हणून इथे आपण हे 7 असं पूर्ण न घेता 6.5 इंचावर इथे मार्क केलेलं आहे. कारण जेव्हा हे तिरकस असं मोजलं जातं हे इथे असं हे बरोबर हे 7 इंच असं येत असतं म्हणून. आणि त्याच्यानंतर इथे जेवढं मार्जिन घेतलं 2 इंच तेवढं इथे घ्यायचं आहे. आणि जे हे शिलाई मार्जिनचे पॉईंट आहेत ते असे जोडायचे आहेत. आता इथे आपल्याला इथून आपण इथे 2 इंच मोजलेलं आहे, तिथे अशी सरळ रेषा जरी आखली तरी चालते, तिथूनच आपल्याला आकार द्यायचा असतो ना मुंढ्याचा इथून असा. तर हे जे आपण एवढं अंतर घेतलं आहे हे इथे 3 इंच घेतलेलं आहे, तर हे तुम्ही सर्व साईजसाठी घेतलं तरी चालेल, कॅप हाईट म्हणतात त्याला. हे सर्व साईजसाठी तुम्ही 3 इंच घेतलं तरी चालेल.
आता आपल्याला इथून मुंढ्याचा आकार द्यायचा आहे असा. आता हे इथे आपण आर्महोलचं मार्किंग केलेलं होतं म्हणजे बाही मुंढ्याचं, तिथून ह्या आकार देण्यासाठी इथून असं सरळ यायचं, असं इथे थोडं आतमध्ये घ्यायचं हे असं, आणि मग गोलवा आकार देत ह्या पॉइंटला इथे मिळवायचं आहे आणि इथे गोलाकार देऊन घ्यायचा आहे थोडासा सरळ. हा झाला बाहेरील मुंढ्याचा आकार. हे बघा, हे जे इथून जे शिलाई मार्जिन आहे तिथून जर द्यायला सुरुवात केली तर ते आपोआपच आपल्याला असा हात जमतो आकार देण्यासाठी. तर इथून यायचं, इथे थोडंसं आतमध्ये घ्यायचं आणि मग पुन्हा बाहेरून असा गोलवा आकार द्यायचा आहे. हा झाला बाहेरील मुंढ्याचा आकार. आता आतील मुंढ्याचा आकार देण्यासाठी इथून 1 इंच जे आपण आर्महोलचं मार्किंग केलेलं आहे म्हणजे मुंढ्याचं, तिथून 1 इंचावर मार्क करायचं. तो देखील असाच आकार देत यायचा सरळ, जसा हा दिला आहे तसाच असा थोडासा आतमध्ये घ्यायचा आणि मग इथे 0.75 इंचावर तो मिळवायचा आहे. हे इथे 0.75 इंचावर मिळवायचा आहे. हा आकार असा माशासारखा दिसायला पाहिजे, म्हणजे तो परफेक्ट आला असं समजायचं. आता इथे जे आपण 1.5 इंच मार्किंग केलेलं होतं ते फक्त पॉईंट असे तिरकस जोडायचे आहेत, हे असे. ही झाली 7 इंचाची बाही. जर तुम्हाला अजून वाढवून घ्यायची असेल तर उंची ही इकडे ह्या इथूनच मोजायची उंची, तुम्हाला जेवढी पाहिजे असेल तेवढी अशी ही उंची घ्यायची असते. 7, 8, 9, 10, 11 जेवढी घ्यायची असेल तुम्हाला अशी घ्यायची. जिथे उंचीचं मार्किंग संपतं म्हणजे इथून आता हे जे आपण मार्जिन सोडून इथून असं मार्किंग करतो तिथून जिथे उंचीचं मार्किंग तुमचं संपणार, उंची आणि अर्धा इंच एक्स्ट्रा जे जॉईंटसाठी घेतो आपण तेवढं जिथे संपणार तिथे वरती असं सर्व साईजसाठी 2 इंचावर मार्किंग करायचं आणि त्याच पॉईंटवरून आतमध्ये इकडे कॅप हाईटचं माप घ्यायचं असतं आतमध्ये आणि मग तिथूनच मग असा हा आकार द्यायचा असतो. मग तशी ही बाही अशी लांब होते. जसं की आता इथे ही 10 इंचची बाही आहे, ह्याचप्रमाणे काढलेली आहे ती पण. आता हिची उंची आहे 10 इंच, ह्याप्रमाणे ही अशी काढलेली आहे. आता ही 7 इंचची बाही आहे, ही 7 इंचची आहे आणि आता ही 10 इंचची आहे. तर ह्याच पद्धतीने काढलेली आहे, फक्त इकडे उंची वाढवून घेतली आणि जिथे उंचीचं मार्किंग संपतं तिथून इकडे कॅप हाईटचं माप टाकायचं असतं. आणि त्या ह्या जसा इथे आपण आकार दिला त्याचप्रमाणे इथे आकार द्यायचा असतो आणि मग हा आतील मुंढ्याचा आकार कट करून घ्यायचा असतो. आता ही जी कॅप हाईटचा सांगितलं तुम्हाला, कॅप हाईट ही सर्व साईजसाठी 3 इंच घ्यायची असते 42 साईजपर्यंत. तर याचा नियम असा आहे कॅप हाईटचा. आता छातीचे माप 30 इंच जर असेल, म्हणजे 30 इंचापर्यंत छातीचं माप असेल तर 3 इंच ही कॅप हाईट, इथे जी कॅप हाईट आपण घेतो ती घ्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर 31पासून 34पर्यंत 3.25 इंचावर मार्किंग करायचं असतं कॅप हाईटचं आणि 35पासून पुढील सर्व साईजसाठी 3.5 इंचावर इथून इकडे कॅप हाईटचं माप टाकायचं असतं, ते 3.5 इंचावर टाकायचं असतं. असा हा कॅप हाईटचा नियम आहे. पण तुम्ही सर्व साईजसाठी 42 साईजपर्यंत 3 इंचावर जरी कॅप हाईटचं माप टाकलं तरी बाही फिटिंगमध्ये काही फरक पडत नाही, बाही एकदम व्यवस्थित बसते. फक्त बाही फिटिंग ही या आकारावर असते. हा आकार जर व्यवस्थित जमला तर बाहीला कुठेही गुढ्या किंवा चुण्या असे पडत नाही. आता हे कट करून घ्यायचं आहे. आता ही झाली बिना अस्तरची बाही कटिंग, पेपर कटिंग. आता त्याच्यानंतर अस्तरची बाही कटिंग कसे करणार, तर ही ह्याच पद्धतीने सेम असेच करायची, फक्त इथे जे आपण मार्जिन घेतो ते हे 1.5 इंच न घेता 0.25 इंच घ्यायचं आहे इथे. आता ही अस्तरची बाही कटिंग केलेलीच आहे मी आधी. सेम ह्याच पद्धतीने इथे 0.25 इंच सिलाई मार्जिन घेतलेले आहे आणि ह्या बाहीची उंची 3 इंच आहे. ह्याच पद्धतीने मापं टाकायचे असतात. फक्त जे आपण इथे 1.5 इंच घेतलेलं आहे इथे 0.25 इंचच घ्यायचं आहे. 0.25 इंच म्हणजे ह्या टेपवरच्या 3 रेषा ह्या ज्या आहेत 0.25 इंच म्हणजे आता ही एक, हा हे 1 इंच आहे, ह्या 1 पासून ह्या 2 रेषा, हे जे एवढं अंतर आहे ते 0.25 इंच अंतर असतं. तेवढंच अंतर घेऊन इथे मार्किंग करून मग इथे बाही बॉटमचं माप टाकायचं आहे आणि इथे बाही आर्महोल टाकायचं आहे. आणि हे जिथे आपण 0.25 इंच सोडून इथे मार्किंग केलं, रेषा आखली अशी, त्या रेषेवरूनच इकडे असं उंचीचं मार्किंग करायचं आहे. आता ही 3 इंचची बाही आहे, 3 इंच उंचीची, आणि आपण इथे कॅप हाईट ही 3 इंच सांगितली सर्व साईजसाठी, तर ही 3 इंचची असल्यामुळे कॅप हाईट काय कमी करून घ्यायची. इथे सर्व साईजसाठी 2 इंच किंवा 1.5 इंच कॅप हाईटचं अंतर घ्यायचं आहे. हे इकडून इथेपर्यंत घ्यायचं आणि मग सरळ अशी रेषा आखून त्या आखलेल्या रेषेवर आपण जे आर्महोलचं माप मोजलेलं असतं बाही मुंढ्याचं ते माप इथे टाकायचं असतं आणि नेहमीप्रमाणे हा असा आकार द्यायचा असतो.
आता हा आतील मुंढ्याचा आकार कट करायचा आहे. हा जो आतील मुंढ्याचा आकार दिलेला आहे तो कट करायचा आहे. आता हे जे आपण 1.5 इंच जे अंतर घेतलं आहे एक्स्ट्रा, ते हे असं दुमडण्यात आतमध्ये जातं. ते हे असं जेव्हा फोल्ड करतो आपण ते बरोबर आतमध्ये जात असतं. पहिल्यांदा दुमडताना पाव इंच अंतर असं घेऊन दुमडावं लागतं ते, आणि त्याच्यानंतर मग हा दुसरा फोल्ड असा करावा लागतो आणि मग तिथे हातशिलाई करायची असते. आता ही झाली बाही तयार. प्रत्येक साईजची बाही तुम्ही ह्याच पद्धतीने काढू शकतात. ब्लाऊज नसेल मापाला तर तुम्ही ह्या चार्टचा वापर करू शकतात. मी इथे चार्ट बनवलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही इथे जे माप आपल्याला टाकायचं असतं हे बाही रुंदी किंवा बाही मुंढा याच्यासाठी तुम्ही ह्या चार्टचा वापर करू शकतात. आता 30 इंच जर साईज असेल ब्लाऊजची आणि त्याचं तुम्हाला बाही कटिंग करायची असेल तर तुम्ही 6 इंच प्लस शिलाई मार्जिन ह्या लाईनवर 6 इंच प्लस शिलाई मार्जिन असं माप घ्यायचं असतं. त्याचप्रमाणे 30 पासून मी इथे 45 साईजपर्यंत मापं हे दिलेली आहेत. ह्यानुसार इथे मापं टाकले तरी चालेल, जर तुमच्याकडे ब्लाऊज मापाला नसेल तर. पण शक्यतो ब्लाऊज जर असेल मापाला तर हे बाही मुंढ्याचं जे माप आहे ते इथूनच मोजायचं असतं, इथूनच मोजून घ्यायचं आणि तेच माप टाकायचं. असं टाईट घ्यायचं आणि ते मोजायचं आणि तेच इथे हे माप इथे टाकायचं असतं.